थोडीशी भाजायची. सगळीकडे तेल लावून घेते. भेंडी. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भरलेली भेंडी कशी बनवायची ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आजची आपली रेसिपी आहे. तोंडाला लावण्यासाठी उपवासाला वगैरे तुम्ही बनवू शकता ही रेसिपी. चला तर मग भरलेली भेंडी कशी बनवायची ते बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. स्टफिंग बनवायला मी हे दोन वाट्या बेसन घेणार आहे, ते आपण भाजून घ्यायचं आहे. ह्याच मापाने घेणार आहे दोन वाट्या. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी हे बेसन टाकते. छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत त्याचा. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवले. स्लो गॅसवर एकदम छान खरपूस भाजतं बेसन. छान असं खमंग भाजत आलं आहे आपलं बेसन. बेसन छान भाजलं आहे आपलं, छान सुगंध पण दरवळले. तर हे काढून घेऊया आपण. काढून याला जरा थंड करूया. सर्व बेसन आपलं खमंग भाजून झालं आहे. आता यात आपण मसाले मिक्स करूया सर्व सुके. छोटा अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा लाल तिखट टाकते, एक आणि थोडं टाकते अजून अर्धा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. थोडा गरम मसाल्याची पावडर आहे ती टाकते अर्धा चमचा. धने पावडर टाकते एक चमचा, एक चमचा जिरे पावडर टाकते, हे बडीशेप भाजून मी थोडेसे दरदरीत असे खलबत्त्यावर वाटले ते टाकते. थोडे तोंडात आले छान लागतात ते क्रिस्पी. नाही तर तुम्ही पे जर तुमच्याकडे पूड असेल बडीशेपची ती टाकलात तरी चालेल. हे तीळ टाकते एक चमचा. तीळ पण थोडेसे भाजून टाकायचे आहेत. हे आमचूर पावडर आहे ती टाकते एक चमचा. थोडीशी साखर टाकायची चवीसाठी, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची नाही टाकलात तरी चालेल. हे मीठ टाकते चवीसाठी अर्धा चमचा. आणि हे सुकं खोबरं आहे ते बारीक किसून मी भाजले ते टाकते. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. हे सर्व असं तुम्ही तयार करून ठेवू शकता डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये. एक ते दोन महिना आरामात राहतं फ्रीजच्या बाहेर पण. जर तुम्हाला कधी भरायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्या, शिमला मिरची किंवा भेंडी पण भरू शकता. आता हे आपण थोडं थोडं घेऊन भरायला घेऊया. आता हे आपण डब्यात भरून ठेवूया एका, आणि आपल्याला पाहिजे तेवढंच काढून ठेवूया. एक काचेची बरणी घेतली, त्यात मी भरून ठेवते सर्व. उपवासाला वगैरे आयत्या वेळेला तुम्ही हे बनवू शकता. असं प्रीमिक्स बनवून ठेवलं की कधी पण पटकन काढलं की भरलं की तयार झालं आपलं स्टफिंग भेंडी, किंवा काही तुम्हाला स्टफ करायचं असेल ते भरून बनवायचं असेल ते. हे ठेवून देऊया बाजूला. आता हे भेंडीमध्ये मी मसाला भरणार आहे. अर्धा किलो भेंडी घेतली आहेत मी. आता ती स्वच्छ धुवून घेतली आहेत. अर्ध्याचे दांडे काढलेत मी. असा पाठचा पुढचा दांडा काढून घ्यायचा आहे आणि अशी चीर पडायची एका साईडनी आणि चेक करायचं कीड वगैरे आहे की नाही. साफ आहेत आपली भेंडी सर्व. धुताना पण कीड वगैरे असेल तर आपल्याला समजतं, बाहेर थोडा होल वगैरे असेल तर. तरी पण आतमध्ये आपल्याला कापून चेक करायचे सर्व भेंड्यांना एक एक. थोडीशी सुरी आतमध्ये घालायची. अशी सर्व भेंडी मी दांडे काढून घेते आणि चीर पाडून घेते सर्व भेंड्यांना. अशी सर्व भेंडी चिरून घेतली आहेत मी. आता याला आपण हा मसाला भरूया.
थोडंसं याच्यावर ओलं करायला पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे स्टफिंग आपलं छान आतमध्ये बसून राहील. तसे आतून थोडी भेंडी आपली ओलीच असतात, ते बसतात चांगलं. थोडं थोडंसंच भरायचं आहे. हे स्टफिंग जे आहे ते भरायचं आपण बनवलं आहे ते जर तुम्ही अजिबात पाण्याचा वगैरे हात न लावता व्यवस्थित वापरलात तर सहा महिने पण चांगलं टिकतं. पण त्यात आपण जे खोबरं घालतो ते चांगलं खरपूस भाजायचं आहे, नाही तर खोबऱ्याचा खवट वास पण येऊ शकतो जास्त दिवस झाले तर. असं सर्व भेंडी भरून घेते मी. अशी सर्व भेंडी आपली भरून झाली आहेत. आता ही आपण तव्यावर किंवा नॉनस्टिक पॅनवर फ्राय करायला टाकूया. आता हे नॉनस्टिकचं पॅन ठेवलं आहे मी गॅसवर. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन वगैरे नसेल तर साध्या आपल्या चपातीच्या तव्यावर पण करू शकतो. सर्व ठिकाणी तेल लावून घेते. सर्व भेंडी लावून घ्यायचे लाईनीत. मोठी मोठी भेंडी आहे ती मध्ये लावते मी, म्हणजे पटकन फ्राय होतील. सर्व भेंडी लावून घेतली मी. आता उरलेला मसाला पण आपल्याला त्याच्यावर टाकायचा आहे, म्हणजे तो बाहेरून पण भेंडीला कोटिंग करतो, त्याची पण चव छान लागते. आता वरून आपल्याला असं तेल सोडायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून पटकन शिजतात भेंडी. दोन मिनटं झाले, झाकण काढून आपण चेक करूया, त्यांना पलटी करून घेऊया. सर्व एक एक भेंडी आपल्याला पलटी करून घ्यायचे.
सर्व भेंडी पलटी करून घेतली. थोडंसं अजून तेल पाहिजे तर अर्धा चमचा टाकला तरी चालेल, कारण बेसनचा जो खरपूसपणा आहे तो तेलामुळे छान लागतो. सुगंध येतोय छान बेसनचा खरपूस. दुसऱ्या साईडने पण छान करून घेऊया फ्राय. अशी छान खरपूस दोन्ही साईडने आपली भेंडी फ्राय झाली आहेत. आता ही आपण काढून घेऊया, गॅस बंद करूया. अशी आपली गरमागरम भरलेली भेंडी फ्राय रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. छान सुटसुटीत अशी झाली आहे आणि एकदम खरपूस झाली आहे. मस्त तोंडाला लावण्यासाठी एकदम चवीला एकदम भन्नाट लागते. नक्की करून बघा.